शब्दांच्या शृंखला उलगडताना मनभावनाची सूड घेतं, सुख आणि दुःखांच्या वळणवाटांना मनस्वांनाही वाव देतं. जगायचं तर कसं याचीच देतात शिवरायांसारखे काही आदर्श प्रेरणा. म्हणून करावीशी वाटते तयांनाही वक्रतुंडरूपी वंदना. मी कुमारी चैतन्या ज्ञानेश्वर उंडे प्रस्तुत विचार मंचावर विषय मांडते रयतेचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज. इतिहास अनेकांच्या संशोधनाचा विषय आहे. इतिहास अनेकांच्या अस्मितेचा विषय आहे. इतिहास अनेकांच्या स्वाभिमानाचा विषय आहे. इतिहास अनेकांच्या अभ्यासाचा विषय आहे. इतिहास अनेकांच्या घडण्या आणि घडवण्याचा विषय आहे. युगायुगातून एखादा वीरपुरुष जन्माला येतो आणि तो युगायुगांना प्रेरणा देत राहतो. शिवछत्रपती शिवाजी महाराज हे एका युगापुरुषाचं नाव आहे. एखादा माणूस गेल्यानंतर त्याचे पुतळे व स्मारक उभा राहत असतील तर ते स्वाभाविक आहे, परंतु एखाद्या माणसाच्या जिवंतपणी त्याचे कर्तृत्वाची स्मारक उभा राहत असतील तर ते भाग्य शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या वाट्याला आलं. आज आपण ज्या मातीवर उभे आहोत त्या मातीने कित्येक वीर पुरुष घडवले. स्वराज्याचं देखील स्वप्न संकल्प ज्या आईने मांडला त्या आईसाहेब जिजाऊ आणि हे स्वराज्याचं स्वप्न इतिहासात उतरले ते माझे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. या सर्वांना मी कुमारी चैतन्या ज्ञानेश्वर उंडे, SK Somaiya प्राथमिक विद्या मंदिर व बाल संस्कार केंद्र श्रीरामपूर, इयत्ता 5वी ब ची विद्यार्थिनी, मानाचा मुजरा करते, मानाचा मुजरा करते. कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना पण राजाचं एकही मंदिर नसताना जे अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य करतात त्यांना छत्रपती म्हणतात, छत्रपती म्हणतात. आज 3 दिवसापूर्वीची एखादी घटना सर्वसामान्यांना आठवत नाही. तो 350 वर्षापूर्वीचा इतिहास आजही आठवला तरी अंगावर काटे उभे राहतात. अशा शिवबांनी ज्या मातीत इतिहास घडवला, ज्या महाराष्ट्रात आपला ठसा उमटवला, त्या महाराष्ट्रात मी जन्माला आले आणि शिवरायाविषयी काही दोन शब्द बोलते हे माझे परम भाग्यच आहे. महाराजांनी त्यांच्या राज्यात प्रथम माणसासमोर आदर्श उभा केला, मग माणसं तशी वागायला लागली, बोलायला लागली. म्हणूनच म्हणावेसे वाटते, बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले. हे महाराजांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे, सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. एखादा माणूस पराक्रमी असतो आणि एखादा माणूस चारित्र्यशील असतो. चारित्र्यशील माणसं पराक्रमी असतात असे नाही आणि पराक्रमी माणसं चारित्र्यशील असतात असे नाही. पण जो पराक्रमी आणि पराकोटीचा चारित्र्यवान आहे असा महापुरुष म्हणून शिवछत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही, दुसरं नाव नाही.
दुसरं नाव नाही. हे महाराजांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे, सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. रामराज्य कशाला म्हणावं? ज्या रामराज्यात आपली पोरीबाई सुरक्षित आहे. रामराज्य कशाला म्हणावं? ज्या रामराज्यात रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र आहे, रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र आहे. शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं राज्य खऱ्या अर्थात रामराज्य होते, म्हणून म्हणावेसे वाटते, तेलाशिवाय अर्थ नाही समईच्या वातेला, तेलाशिवाय अर्थ नाही समईच्या वातेला, धारेशिवाय अर्थ नाही तलवारीच्या पातेला, धारेशिवाय अर्थ नाही या तलवारीच्या पातेला. तसेच शिवरायांशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. शिवरायांनी संपूर्ण भारतात मुठभर मावळे घेऊन मुघलांची कत्तल करून वेशीवर टांगून स्वराज्याची स्थापना केली. ते एकमेव अद्वितीय सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावंत राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सहज विसरण्या इतका सोपा आणि साधं नाही. सह्याद्रीच्या कडाकपाऱ्या, सह्याद्रीच्या कडाकपाऱ्या, सह्याद्रीचा बाणेदार ढाण्या वाघ अष्टपैलू जाणते राजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला, शिवनेरी किल्ल्यावर झाला. आंब्याला मोहर आला, अहो आंब्याला मोहर आला, कोकिळेला कंठ फुटला. आंब्याला मोहर आला, कोकिळेला कंठ फुटला. दही दिशांनी थाट केला, चौकडे घमघमाट सुटला, चौकडे घमघमाट सुटला. अशा या पवित्र वातावरणात आईसाहेब जिजाऊंनी एका महान सुपुत्राला जन्म दिला, जन्म दिला. स्टॉप कर.